इथे तुम्ही कान्हाचा माझा पाळणा पाहत आहात. हा मी ॲमेझॉनवरून खरेदी केला होता आणि माझ्याकडे फ्लावर ज्वेलरी होती, ज्याचा उपयोग मी आज ह्या पाळण्याचं डेकोरेशन करण्यासाठी करत आहे. तर अशा प्रकारे इथे मी पाळणा हा सजवलेला आहे. आता याची पूर्ण अरेंजमेंट मी इथे केलेली आहे. मी परवा रंगवलेली जी कृष्णाची जुनी मूर्ती होती ती देखील मी इथे ठेवलेली आहे आणि गाई वासरू देखील आहेत. झटपट आपल्याला अभिषेक घालायचा आहे ना, तर त्यासाठी पंचामृत तयार करून घेऊयात. तर त्याची एक योग्य पद्धत असते, योग्य क्रम असतो, तर तो आता आपण पाहूयात. सगळ्यात पहिला आपण तूप घेणार आहोत, त्याच्यानंतर त्याच्यात आता साखर घालणार आहोत. आता हे साखर घालून ह्याच्यामध्ये आता आपण मध घालणार आहोत. आता हे तिन्ही मिश्रण पहिल्यांदा चांगलं ढवळून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये दही घालायचं. दही घालून पण हे मिश्रण अतिशय चांगल्या रीतीने हलवायचं आणि अगदी शेवटे सरती त्याच्यामध्ये दूध हे थंड असावं याची खबरदारी घ्यायची आणि पुन्हा ते सगळं मिश्रण चांगल्या रीतीने ढवळायचं. तर असं पंचामृत केलं तर ते पंचामृत खराब होत नाही. आता याच्यामध्ये एक तुळशीचं पान घालूयात. आज काकडीचा नैवेद्य इम्पॉर्टंट असतो, त्यासाठी मी इथे काकडी चिरून घेतलेली आहे. मी पाहताय माझा कान्हा आत्ता सध्या या फुलांच्या खाली लपून बसलेला आहे, दडून बसलेला आहे आणि त्याच्यावरती आता मी तुळशीचं पान अर्पण देखील करत आहे. आपला कान्हा या फुलांमागे लपून बसलेला आहे, त्याला आपल्याला शोधून काढायचं आहे आणि मग त्याला अभिषेक घालायचा आहे. ह्या तो लपून बसलेला आहे तर लपून बसू दे. आपण तोपर्यंत काय करू, मस्त चौरंगासमोर छानशी रांगोळी रेखाटून घेऊ. तर इथे मी रांगोळी काढते पहिल्यांदा.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं
आपण जे काही अभिषेकचं ताट तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये फुलांच्या मागे आपला कान्हा आत्ता सध्या लपून बसलेला आहे, त्याच्या ताटाभोवती देखील एक छोटीशी रांगोळी रेखाटून घेऊ.
गमनं मधुरं
आता आपल्या कान्हाला आपण शोधून काढू आणि त्याला बाहेर काढू. तर मी सगळी जी काही फुलं आहेत, तुळशीची पानं आहेत, काकडी म्हणून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये, ते सगळं आता मी बाजूला काढून आपण अभिषेक आता ह्याला घालणार आहोत.
मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं।
चला आता अभिषेक घालूयात. पंचामृत माझं रेडी आहे. आता पंचामृतचा एक एक चमच्याने आपण अभिषेक घालू आणि ते म्हणत असताना, ते करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. असा जप करत आपण अभिषेक घालून घेतलेला आहे पंचामृतचा. आता आपण गरम पाणी एकीकडे तयार ठेवलेलं आहे, तर त्या गरम पाण्याने आता पूर्ण ह्या मूर्तीला पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करू. पुन्हा तेच की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता जे काही आपलं अभिषेक आहे तो इथे संपन्न झालेला आहे आणि जे काही आता अभिषेकचं पाणी असणार आहे ते आपण तुळशीमध्ये ओतून देणार आहोत इतरत्र फेकण्याऐवजी. आता कान्हाची मूर्ती स्वच्छ झालेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण ह्या सगळ्या फुलांमध्ये त्याला कान्हाला आपल्याला विराजमान करायचं आहे, तर ते मी करते. फुलं वगैरे घातलेली आहेत, तुळशीपत्र ठेवलेलं आहे. आता आपण छान याला बुक्का लावून घेऊ. मी मस्त बुक्का लावून घेतलेला आहे. आता जे काही गुलाबाच्या पाकळ्या होत्या माझ्याकडे त्यांनी आता ह्याच्या डोक्यावरती आपण काय करू, अक्षता टाकल्यासारखं ह्या गुलाबांच्या पाकळ्या आपण अर्पण करू. मंजुळा असलेले तुळशीपत्र आपण ह्याला आता अर्पण केलेलं आहे इथे. त्याच पद्धतीने आता आपल्याला कान्हाला सजवायचं आहे, त्यासाठी त्याला ड्रेपिंग करायचं आहे. तर ड्रेस इथे घेतलेला आहे. ड्रेस आहे, फेटा आहे, बासरी आहे आणि जे काही त्याचं गळ्यातला हार आहे. मी ड्रेस आपल्या कान्हाला घातलेला आहे. आता कान्हाला आपण विराजमान करू. फेटा आणि हार आता घालून घेऊ आणि बासरी.
अशा प्रकारे कान्हा आपला सजलेला आहे, त्याला आपण विराजमान देखील केलेला आहे. कान्हाची स्थापना ह्या आसनावरती झालेली आहे. आता समयांना देखील सजवूयात. तर मी जे काही हे फुलांचे गजरे आणले होते ते आता मी समयांना घातलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने जे काही आपल्याला पाळणा आहे तो हलवण्यासाठी मोठी दोरी हवी होती, तर निशिगंधाचा जो हार आहे तोच मी दोरी म्हणून इथे वापरलेला आहे. त्यांनी आता मी हा पाळणा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीपप्रज्वलन. तर दीपप्रज्वलन करून घेऊ, दिवा लावू, समया लावू आणि त्याच्यानंतर आपण उदबत्ती आणि धूप अगरबत्ती यांनी आपण काय करू, पूर्णपणे इथला जो काही आसमंत आहे तो सुवासिक करू. तर आता अजून एकदा आपण जी काही ही पूजा आहे ती आपल्या घरच्या व्यक्तींकडून कान्हाची करून घेऊयात. बुक्का लावून पुष्प अर्पण करून आणि त्याच्यानंतर आपण आता ह्याची आरती करणार आहोत.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं
आता मम्मीने देखील मस्तपैकी पाळणा हलवलेला आहे.
हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं भुञ्जनं
आणि त्याच्यानंतर आपण आता ह्याची आरती करणार आहोत.
मधुराधिपतेरखिलं
चला आता नैवेद्य अर्पण करू. जे काही काकडीचा नैवेद्य होता तो इथे मम्मीने दाखवलेला आहे. मगाशीच मी अभिषेकसाठी जो काही पंचामृत बनवलं होतं तर ते नैवेद्यासाठी पण मी काढून ठेवलं होतं, तर ते देखील आता इथे आपण कान्हाला दाखवलेलं आहे पंचामृतचा नैवेद्य. आणि हेच नैवेद्य आपण आपल्या सगळ्या घरच्या लोकांना <clears throat> प्रसाद म्हणून देणार. आता एकदा आपण ह्या सगळ्या आसनाचा, ह्या सगळ्या पूजेचा आपण काय करू, एक व्हिडिओ. तर अशी साजरी केली आम्ही आमच्या घरी कान्हाची janmashtami.